काही लोक गेले आपला पक्ष सोडून, त्यांनी सांगितलं विकासासाठी आम्ही गेलो. गंमत आहे. संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये विरोधी पक्षाला काही महत्त्व असतं का नाही? लोकशाहीमध्ये सत्ताधारी जसा महत्त्वाचा तसा विरोधी महत्त्वाचा. या देशामध्ये विरोधी पक्षाची भूमिका असते आणि हा नेताही महत्त्वाचा असतो, हे स्वातंत्र्याच्या नंतर अनेक वर्ष आपण पाहिलं. भारतामध्ये अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्षाचे नेते होते, त्यांनी काम केलं, त्यांचा लौकिक चांगला होता आणि त्यांनी केलेलं काम आणि त्यांची देशसेवा ही लोकांच्या लक्षात राहिली, त्यांना भारतरत्न देण्यात आलं. विरोधी पक्षाचा नेतासुद्धा काम करू शकतो हे योग्य आहे आणि विकासाच्यासाठी आम्ही पक्ष सोडतो ही सवय यत्किंचित योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बॅरिस्टर नाथांचं नाव ऐकलं, मधु दंडवत्यांचं नाव ऐकलं, उद्धवराव पाटलांचं नाव ऐकलं, तुम्ही मधु लिमयांचं नाव लागलं. या सगळ्यांच्यासाठी पाहिजे ती सत्ता देण्याची तयारी ही असताना सुद्धा त्याचा यत्किंचित विचार त्यांनी केला नाही. या नेत्यांच्या मालिकेमध्ये तुम्हाला आठवत असेल, यशवंतराव चव्हाण स्वतः विरोधी पक्षात होते. या सगळ्या लोकांना तुम्ही सत्तेत या, तुमच्यासाठी आम्ही पायघड्या घालतो, पण कुणी पायघड्या स्वीकारल्या नाही. कुणी विकासाच्यासाठी पक्ष सोडतो, विरोधात जातो अशी भूमिका घेतली नाही आणि हे चित्र आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. आणि त्यामुळे आज या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा विचार हा तुम्हाला मला करावा लागेल.